नमस्कार मित्र मैत्रिणींनो, आज मी तुमच्यासाठी चमचमीत अशी तुरीच्या दाण्याची भाजी घेऊन आलेली आहे. तेही वांगे टाकून छान अशी गावरान पद्धतीने मी तुरीच्या दाण्याची रेसिपी केलेली आहे. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने ही रेसिपी तयार केलेली आहे. चला मग व्हिडिओला स्टार्ट करूयात. चला मग मी काय काय घेतलेलं आहे ते तुम्हाला दाखवते. सगळ्यात प्रथम मी दोन असे मोठे कांदे घेतलेले आहेत, असे त्याला बारीक चॉप करून घेतलेले आहे. त्यानंतर अर्धी वाटी खोबऱ्याची घेतली, अद्रक लसूण असं घेतलेलं आहे इत्यादी आपल्याला मसाल्यासाठी लागणार आहे. आता मसाला छानपैकी आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. कढई मी इथं तपवायला ठेवलेली आहे. आता थोडा थोडा कांदा करून आपल्याला सगळा यात टाकून घ्यायचा आहे आणि छान ब्राऊन कलर येस्तोवर आपल्याला याला परतून घ्यायचा आहे. थोडंसं मी इथं तेल घातलेलं आहे. तेलने आपल्या कांद्याला छानपैकी असा कलर येईल म्हणून छानपैकी असं तेल घातलेलं आहे आणि पटकन देखील आपल्याला कांदा परतून होईल. कांदा आपला छानपैकी असा परतलेला आहे, तुम्ही बघू शकतात. अजून थोडासा आपल्याला ब्राऊन करायचा आहे. त्यानंतर आपण पटकन हे कांदा काढून घेऊयात. आता छानपैकी ब्राऊन झालेला आहे. आता पटकन कांदा काढून घेऊयात. तसेच आपल्याला लगेचच आपल्याला खोबरं देखील छानपैकी असं ब्राऊन कलर येस्तवर छान असं भाजून घ्यायचं आहे. यात आपल्याला उरलेलं जे हे असतं ना तेल, त्यातच आपल्याला छानपैकी हे खोबरं भाजून घ्यायचं आहे. खोबरं भाजायला काही टाईम लागत नाही, थोड्या मिनिटातच हे छानपैकी असं भाजलं जातं. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी खोबरं भाजून घेतलेलं आहे. आता काढून घेऊयात. थोडेसे असे खडे मसाले घालते यात आणि आता हे मिक्सरच्या भांड्यात काढून आपल्याला छानपैकी वाटायचं आहे. जिरं, लसण, तीळ आणि इथं बडीसोप घातलेली आहे मी. हे देखील आपल्याला पिसायचं आहे. थोडीशी फ्रेश अशी कोथिंबीर घेतली आहे. आता छान याची फाईन पेस्ट करून घेऊयात. छानपैकी अशी फाईन पेस्ट आपली इथं तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी पेस्ट तयार करून घेतलेली आहे. आता हे तुरीचे दाणे बघू शकता तुम्ही, छानपैकी असे मी अर्धा किलो असे तुरीचे दाणे घेतलेले आहेत आणि दोन वांगे घेतलेले आहेत फ्रेश असे. आता ह्याला छानपैकी आपल्याला साफ करून ह्याला धुवून घ्यायचं आहे. धुवून आपल्याला त्याच कढईमध्ये छानपैकी याला फ्राय करून घ्यायचं आहे. थोडंसं तेल घालते मी आणि तेल घातल्याने याला आपण थोडंसं लो टू हाय फ्लेममध्ये छानपैकी याला फ्राय करून घ्यायचं आहे. हे दाणे फ्राय व्हायला थोडे उशीर लागतो म्हणून मी गॅस इथं हाय आणि हाय थोडासा मीडियम असा ठेवणार आहे गॅस. थोडं तेल घालायचं आहे याच्यामध्ये. तेल घातल्याने पटकन हे तडतडतील आणि लवकर असे भाजले जातील. आता छानपैकी याला तीन ते चार मिनटं असं लागतात फ्राय व्हायला. तीन ते चार मिनटानंतर तुम्ही बघू शकता असं हळूहळू कलर याचा असा काळवट असा डाग येतात, काळवट डाग. अजून थोडे आपल्याला भाजून घ्यायचे आणि छानपैकी असं भाजल्यावर याला काढून घ्यायचं आहे आपल्याला. अजून थोडंसं हलवतच राहायचं आहे आपल्याला आणि छानपैकी भाजून घ्यायचे. आता भाजून झालेले आहेत. आपण आता हे कढईतलं काढून घेऊयात खाली.
आता दुसरी कढई घेतलेली आहे मी यात. आता आपल्याला फोडणीची तयारी करायची आहे. दोन ते तीन आपल्या छानपैकी तेल तेल घालायचं आहे तेल. त्यानंतर लाल तिखट, कांदा, लसूण, गरम मसाला, मीठ आणि हळद इत्यादी मसाले घेतलेले आहेत. अर्धा अर्धा टेबलस्पून असं घेतलेलं आहे. आता याला तेलामध्ये टाकून छानपैकी फ्राय करून घ्यायचं आहे. मस्त असं फ्राय करून घेते मी तेलामध्ये. असं छानपैकी हलवून घ्यायचं आहे. दोन मिनटं असं छानपैकी हलवून घ्या. त्यानंतर आपण जो वाटून ठेवलेला जो मसाला आहे तो देखील आपल्याला यात टाकून घ्यायचा आहे. छान असं टाकून घेते मी. आता मिक्स करून घेऊया छानपैकी. आपल्याला हे प्रोसेस आपल्याला कमी गॅसवरच करायची आहे. आता मसाल्याला आपल्याला छानपैकी कलर येस्तवर आणि तेल सुटेस्तवर असं छानपैकी भाजून घ्याय फ्राय करून घ्यायचं आहे. गॅस इथं कुठेही फास्ट ठेवायचा नाही आहे. गॅस आपल्याला इथं स्लोच ठेवायचा आहे. मसाला फ्राय व्हायला थोडा टाईम लागतो, म्हणजे पाच ते सात मिनटं अशी लागतात मसाला फ्राय व्हायला. म्हणजे पूर्णपणे असं त्याचं तेल असतं ना अंगाचं ते सुटायला जरा टाईम लागतो. इथं झाकण ठेवून देखील तुम्ही छानपैकी मसाला फ्राय करू शकता. मी इथं झाकण ठेवून मसाला फ्राय करून घेतला आहे. झाकण ठेवल्याने पटकन मसाला आपला फ्राय व्हायला मदत होते. तुम्ही बघू शकता मसाल्याला छानपैकी असं आजूबाजूला तेल सुटलेलं आहे. तुम्हाला मी दाखवते, हे बघू शकता तुम्ही छानपैकी असं तेल सुटलेलं आहे. आता समजायचं आहे आपला मसाला इथं तयार झालेला आहे. आता हे जे तुरीचे दाणे आहेत ना याला आपल्याला जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. तुम्ही खलबत्त्याच्या सहाय्याने देखील वाटू शकता किंवा मिक्सरच्या भांड्यामध्ये असे बंद चालू बंद चालू करून असं बारीक असं वाटून घ्यायचं आहे. जास्त बारीक करायचं नाही आपल्याला, फक्त एका दाण्याचे असे चार दाणे होईल असं करायचं आहे आपल्याला. आता मसाला देखील छानपैकी फ्राय झालेला आहे. तुम्ही बघू शकता छानपैकी तेल देखील सुटलेलं आहे याला. आता जे आपण वाटून ठेवलेले जे तुरीचे दाणे आहेत ना ते यात मसाल्यात टाकून घ्यायचे आहेत. छानपैकी आता तुरीचे दाणे टाकून घेते मी मसाल्यात. जेवढे मी भाजले होते तेवढे पूर्ण घेतलेले आहे. आता याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनटं असं मी छान याला मसाल्यामध्ये छानपैकी असं परतून घेईन. याने काय होईल, आपली भाजी जे तुरीचे दाणे आहेत ना त्याला छानपैकी असा मसाला देखील लागला जाईल. मीठ परफेक्ट टाकलं ना तर भाजीला चव देखील व्यवस्थित येते. आता जे वांगे कापून ठेवले होते ते देखील मी यात घातलेले आहेत. ते देखील आपल्याला मसाल्यामध्ये दोन ते तीन मिनटं छानपैकी असं फ्राय करून घ्यायचं आहे. त्यानंतर मी गरम केलेलं पाणी इथं घेते. कोमटच असं गरम पाणी आहे हे. याने काय होतं, आपली भाजीची टेस्ट ना हे टिकून राहते, म्हणून गरमच पाणी वापर करा. आता हे मसाला छानपैकी असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला भाजी जेवढी पातळ हवी तेवढं तुम्ही पाणी घालू शकता. भाकरीसोबत जर तुम्हाला ही भाजी खायची असेल तर भाजी जरा पातळ ठेवा.
छान लागतो याचा रसा आणि खाय लहान मुलं देखील आवडीने खातील अशी ही भाजी बनते. अवघ्या दहा मिनिटात ही माझी भाजी तयार झालेली आहे. आता याला छानपैकी अशी उकळी फुटल्यावर आपल्याला झाकण ठेवून पाच ते सात मिनटं छानपैकी ही बन भाजीला शिजू द्यायचं आहे. तर उकळी फुटलेली आहे, तुम्ही बघू शकता भाजीला छानपैकी अशी उकळी फुटलेली आहे. आता झाकण ठेवून आपल्याला पाच ते सात मिनटं छानपैकी शिजून घ्यायचं आहे. पाच ते सात मिनटं झालेली आहेत, भाजी आपली इथे तयार झालेली आहे. तुम्हाला मी दाखवते छानपैकी वांगे देखील शिजून झालेले आहेत भाजीत. छान अशी भाकरीसोबत खाऊ शकता किंवा चपातीसोबत खाऊ शकता. खूप टेस्टी लागते ही रेसिपी, नक्की तयार करून बघा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you फुल वॉचिंगसाठी.